संतोष देशमुख हत्या प्रकरणात आता एक मोठी अपडेट हाती येते आहे आणि पोलिसांनी संतोष देशमुखांच्या हत्येच्या प्रकरणामध्ये अटकेत असलेल्या आठ आरोपींवर मकोका कायद्याअंतर्गत कारवाई केल्याचं समजतंय. आठ आरोपी ज्यामध्ये विष्णू चाटे, सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे, प्रतीक घुले, jairam chate, सिद्धार्थ सोनावणे आणि महेश केदार या आठही आरोपींवर मकोका कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात येणार असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. पण या आठ आरोपींमध्ये या सर्वांचा मास्टर माइंड किंवा सूत्रधार म्हणून ज्यांच्यावर आरोप होतोय अशा walmik karad वर मात्र मकोका कायदा लावण्यात आलेला नाहीये. काय आहे कारण ज्यामुळे walmik karad वर मोक्का लावण्यात आलेला नाहीये आणि मोक्का कायदा नेमका कुणावर लागतो, पाहूयात ह्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय maharashtra bhumi. सर्वात आधी समजून घेऊया हा मोक्का नावाचा कायदा जो आहे तो कशामुळे लागतो, का लागतो. तर मोक्का लावण्यासाठी दोन किंवा त्यापेक्षा अधिक लोकांची टोळी असावी लागते. त्यातील एकट्याने किंवा एकत्रितपणे टोळीच्या फायद्यासाठी गुन्हा केलेला असायला लागावा लागतो. मोक्का कायदा लावण्यासाठी संबंधित टोळीवर किंवा त्या टोळीतील इतर व्यक्तीवर पाठीमागील दहा वर्षात एकापेक्षा जास्त आरोपपत्र दाखल असण्या असणं आवश्यक आहे. त्याशिवाय हा मकोका कायदा जो आहे तो लागत नाही. यामध्ये ज्या आठ आरोपींवर हा सर्व खुनाच्या गुन्ह्याअंतर्गत जे लावलेला आहे त्याचा थोडासा इतिहास आपल्याला पाहावा लागणार आहे. जो मुख्य आरोपी आहे या संपूर्ण खुनाच्या प्रकरणातला सुदर्शन घुले, सुदर्शन घुलेवर दहा वर्षात गेल्या दहा वर्षात दहा गुन्हे दाखल आहेत. धारूर पोलीस ठाण्यात घुलेवर खुनाचा प्रयत्न, केज पोलीस ठाण्यात एकूण आठ गुन्हे आहेत, ज्यामध्ये मारहाणीचे चार, चोरीचा एक, अपहरणाचा एक, तर दोन हजार एकोणीस मध्ये खंडणीचा सुद्धा एक गुन्हा त्याच्यावर आहे. तसेच अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यामध्ये फूस लावून पळवण्याचा गुन्हा त्याच्यावर दाखल आहे. याशिवाय दुसरा आरोपी महेश केदार याच्यावर धारूर पोलीस ठाण्यात पाच गुन्हे आहेत, त्यामध्ये मारामारी, चोरी, दुखापत, दोन हजार तेवीस मध्ये खुनाचा प्रयत्न असे गुन्हे या, या महेश केदारवर दाखल आहेत. एकवीस वर्षाचा आरोपी असलेल्या जयराम माणिक चाटे याच्यावर दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस या तीन वर्षात तीन गुन्हे दाखल आहेत, ज्यामध्ये धारूर पोलीस ठाण्यात खुनाचा प्रयत्न एक गुन्हा या संदर्भातला, केज पोलीस ठाण्यात दुखापतीचा एक गुन्हा, तर सरपंच देशमुख हत्या प्रकरणामध्ये सुद्धा त्याच्यावर गुन्हा नोंदवलेला आहे. याशिवाय प्रतीक भीमराव घुले चोवीस वर्षाचा तरुण यावर दोन हजार सतरा ते दोन हजार चोवीस या आठ वर्षांमध्ये केज पोलीस ठाण्यात एकूण पाच गुन्हे दाखल आहेत. त्यात मारहाण, दुखापत, गर्दीत मारामारीत सहभाग आणि संतोष देशमुखांचा खून या प्रकरणात त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत.
जो फरार आरोपी आहे कृष्णा शामराव आंधळे याच्यावर सुद्धा दोन हजार वीस ते चोवीस या चार वर्षात सहा गुन्हे दाखल आहेत. धारूर पोलीस ठाण्यात गर्दी जमावणे, मारामारीचे तीन गुन्हे, दोन हजार तेवीस मध्ये खुनाचा प्रयत्न, शिवाय अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यात दोन हजार तेवीस मध्ये खंडणीचा एक गुन्हा, तर केज पोलीस ठाण्यात दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा खुनाचा आरोपी म्हणून त्याच्यावर गुन्हा जो आहे तो दाखल आहे. आता ह्या सगळ्यांचे गुन्हेगारी जर आपण पाहिली म्हणजे या सर्वांवर ज्यांच्यावर मोक्का लावलेला आहे पोलिसांनी त्या सर्वांच्या या तुलनेने आपण पाहिलं त्यामध्ये असेही काही गुन्हेगार आहेत ज्यांच्यावर पहिलाच गुन्हा आहे पण त्यांच्यावर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. पण मग प्रश्न उठतो, जर आठ आरोपींवर पोलिसांनी मकोका अंतर्गत कारवाई केली तर मग ज्याच्यावर मुख्य किंवा मास्टर माइंड म्हणून ज्याचा उल्लेख केला जातो त्या walmik karad वर मकोका अंतर्गत कारवाई का करण्यात आलेली नाहीये? कारण जर आपण बघू जे ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे सिंडिकेट किंवा यापूर्वीचा walmik karad वर सुद्धा यापूर्वी दहाच्या वरती गुन्हे आहेत ज्यामध्ये आठ मध्ये निर्दोष आणि चारच्या वरती गुन्ह्यामध्ये सध्या दोषारोप पत्र वगैरे त्याच्यावर दाखल आहेत, काही प्रकरणात दोषारोप पत्र दाखल होणार आहेत. असे गुन्हे तर walmik karad वर पण होते. म्हणजे जवळपास बारा पंधरा गुन्हे आतापर्यंत walmik karad वर दाखल झाल्यानंतर सुद्धा जर त्याच्यावर मकोका लावला आला का नाहीये तर याचं उत्तर आपल्याला शोधावं लागेल, ते म्हणजे एफ आय आर मध्ये जी सध्या प्राथमिक माहिती आपल्याला मिळते त्यानुसार पोलिसांनी तीनशे दोन चार म्हणजे जो खुनाचा गुन्हा आहे, खुनाच्या गुन्ह्यामध्ये walmik karad चं कुठेही नाव नाहीये, विष्णू चाटे जो आहे त्याचंही कुठे नाव नाहीये, पुरवणी जबाबदार जो एफ आय आर आहे त्याच्या पुरवणीमध्ये विष्णू चाटेचा उल्लेख होतो फक्त, पण विष्णू चाटेवर त्यांनी गुन्हा दाखल केलेला आहे. पण या पूर्ण या प्रकरणामध्ये म्हणजे खुनाच्या प्रकरणामध्ये walmik karad चं कुठेच नाव नाहीये, एफ आय आर मध्ये त्याचं नाव नाहीये. आणि हे जे आठ आरोपी जे ज्यांच्यावर मोक्का लावलेला आहे त्या मकोकामध्ये ज्या आठ आरोपींचं जे ज्यांच्यावर मकोका आहे त्यामध्ये walmik karad चं नाव नाही आहे आणि त्याच आधारे त्यांनी मकोका लावलाय, म्हणून walmik karad वर मकोकाच्या अंतर्गत कारवाई करण्यात आलेली नाही, तो गुन्हा त्याच्यावर दाखल करण्यात आलेला नाहीये. पण मग प्रश्न उरतो, ज्या विष्णू चाटेचा पण खुनाच्या या सगळ्या प्रकरणामध्ये जर जिथे तुमचं एफ आय आर मध्ये नाव नाहीये त्या विष्णू चाटेवर जर तुम्ही गुन्हा दाखल करतायत मकोकाचा, तर मग तुम्ही walmik karad वर तो गुन्हा दाखल का केलेला नाहीये? आणि प्रश्न राहिला संघटित गुन्हेगारीचा, म्हणजे संघटितच्या याच्यामध्ये पैशांचा उल्लेख ज्यावेळेस सगळ्या याच्यामध्ये येतो तर खंडणीचा जो गुन्हा आहे, खंडणीच्या गुन्ह्यामध्ये विष्णू चाटे, sudarshan ghule, walmik karad या तिघांचंही नाव आहे, तिघांचं सुद्धा एफ आय आर मध्ये आपल्याला नाव पाहायला मिळतं. मग त्या अंतर्गत तुम्ही मोक्का अंतर्गत कारवाई जी आहे ती walmik karad वर का करण्यात आलेली नाहीये? सध्या हे सगळं प्रकरण जे आहे ते न्यायप्रविष्ट आहे, पोलिसांनी का गुन्हा दाखल केला नाहीये याचं उत्तर देखील काही दिवसात मिळेल. कदाचित या सगळ्यांना अटक आधी झाली होती, walmik karad ला अटक नुकतीच काही दिवसांआधी म्हणजे तो शरण आला त्यावेळी झाली, तपास काहीसा अपूर्ण असेल म्हणून walmik karad वर लावला नसेल, किंवा जो दुसरा प्रकार आहे म्हणजे जो दुसरा गुन्हा आहे खंडणीचा त्या अंतर्गत त्याच्यावर कारवाई मकोका त्या अंतर्गत लावला जाऊ शकतो, म्हणून walmik karad वर सध्या मोक्का लावलेला नाहीये. पण इतर आठ आरोपींवर मोक्का लावल्यानंतर walmik karad वर मोक्का का लावण्यात आला नाहीये अशा पद्धतीचा प्रश्न जो आहे तो सगळीकडे विचारला जातो आहे. बघूयात या प्रकरणात नेमकं पुढे काय होतं. walmik karad कराडवर मकोका अंतर्गत कारवाई होते की नाही येणाऱ्या काही दिवसात आपल्याला नक्कीच कळेल. धन्यवाद.